Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव गावामध्ये. आपणासोबत आज आहेत युवा शेतकरी प्रतीक लगड, याचबरोबर माऊली कृषी सेवा केंद्राचे संचालक सागर शेठ नलगे. अं, प्रतीक शेठ, हा आपला किती एकराचा तुरीचा प्लॉट आहे?
हा आपला आठ एकराचा आहे.
अं, संपूर्ण आठ एकराचा आपल्याला या ठिकाणी तुरीचा प्लॉट दिसत आहे. अतिशय सुंदर असा अं, शेंगांनी भरलेला प्लॉट या ठिकाणी आपल्याला पा पाहायला मिळत आहे. सागर शेठ, आपण या प्लॉटला अशी काय किमया केलेली आहे ती तर शेतकऱ्यांना सांगा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम तुरीचे पीक निवडत असताना या ठिकाणी आपण बियाण्यावर भर देतो. या ठिकाणी बिडेन सातशे अकरा ही व्हरायटी या ठिकाणी पेरण्यात आली. त्याच्यानंतर तूर एक दीड महिन्याची झाल्यानंतर शेंडा कापणी करण्यात आली. त्यानंतर आपण बेसल डोसमध्ये फ्रुटर एस व्ही कंपनीचे फ्रुटर, कॅन्टर आणि मिस्टर मायक्रो या बेसल डोसांचा या ठिकाणी उपयोग केला. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, या खतांचा रिझल्ट इतका सुंदर आला की तुरीचे फुटवे, साईज आणि पानांची रुंदी या ठिकाणी आपल्याला प्रत्यक्षदर्शी या प्लॉटमध्ये दिसून आली. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर तूर फुलऱ्या अवस्थेत आल्यानंतर आपण या ठिकाणी फुलांची संख्या वाढावी यासाठी फुलोरा आणि किटॉन हे एस व्ही कंपनीचा स्प्रेच्या माध्यमातून औषध वापरले आणि या ठिकाणी तूर पूर्णपणे फुलांनी बहरली. त्याच्यानंतर शेंगांच्या अवस्थेमध्ये त्याला फु पूर्णपणे शेंगा लागल्या, परंतु ह्या तुरीचं उत्पन्न वाढत असताना अचानक निसर्गाचा थोडासा कोप झाला आणि वादळाने थोडीशी तूर कोलमडली गेली. परंतु शेतकरी मित्रांनो, सर्रास तुरीचं उत्पन्न पाहिलं तर या ठिकाणी सात आठ क्विंटलच्या पुढं या ठिकाणचा शेतकरी जात नाही, परंतु या ठिकाणी एस व्ही कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी बारा ते तेरा क्विंटल ही तूर या ठिकाणी ॲव्हरेज देईल असं साधारणतः अपेक्षित आमचं उत्पन्न आहे. जर या ठिकाणी निसर्गाने हानी केली नसती तर निश्चितच तुरीने या ठिकाणी विक्रमी उत्पादन दिलं असतं, म्हणजे सरासरी पंधरा क्विंटलच्या पुढे ही तूर गेली असती. मी धन्यवाद मानतो की एस व्ही कंपनी दिलेला हा रिझल्ट का इतका अप्रतिम होता की आजपर्यंत मी जेवढे औषधं तुरीवाल्या प्लॉटला देत होतो, एवढेच नव्हे तर इतर प्लॉटलाही त्यांचे इतके सुंदर रिझल्ट आहेत की या ठिकाणी अप्रतिम असा बदल घडून आलेला आहे. आणि निश्चितच या ठिकाणी युवा प्रगतशील शेतकरी चिकीदादा यांनी तो अनुभवलेला आहे. आणि ही तुरीचा प्लॉट नगर दौंड रोडच्या लगत असल्यामुळे हे आम्ही कुठल्याही प्रकारचा खोटा व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला नाही. आपण ही या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी येऊ शकता. आणि तुरीच्या शेंगांनी लढलेली ही तूर अतिशय जमिनीकडे आकर्षित झालेली आहे की तिला त्या तुरीच्या शेंगांचं ओझं सुद्धा पेलवत नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी विक्रमी उत्पादन निघणार आहे.
अं, आपण पूर्णपणे समाधानी आहात या तंत्रज्ञानाबद्दल?
एकदम समाधानी आहोत.
अं, धन्यवाद शेतकरी बांधवांनो.
धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.